जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण एका वेगळ्या मुद्द्याला हात घालणार आहोत आणि तो मुद्दा म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये विरोधक सक्षम असेल, कमकुवत नसेल. सांगायचं तात्पर्य, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपला विरोधी पक्ष नव्हता म्हटलं तरी चालेल, कारण कुठंही विरोधी पक्षात दम दिसत नव्हता. त्या उलट यावर्षी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा जर आपण सारांश घेतला तर या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाने घेतलेली उचल, त्यांची आत्मविश्वासकता, त्यांची आश्वासकता ही प्रचंड दिसून येत आहे. मग त्यामध्ये इंडिया आघाडीचे प्रमुख किंवा काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे जे असोत, ते सुद्धा आपल्या भाषणातून सतत वारंवार जनतेला जागा करतात. त्यानंतर राहुल गांधी असतील, त्यांचं तर एवढं खटाखट ठकाठकच्या भाषेमध्ये जोशपूर्ण भाषण असतं की जे काँग्रेसने केलं ते बी जे पीनं काहीही ठेवलं नाही असंच ते स्पष्ट सांगतात. व काँग्रेस आघाडीचं सरकार निवडून आल्याच्यानंतर आम्ही घरातील एका महिलेला साडेआठ हजार रुपये प्रति महिना म्हणजे एक लाख रुपये वर्ष व घरातील जो कोणी बेकार असेल त्याला एक वर्षाची नोकरी देऊ असं आश्वासकपणे सांगतात. तर शेतकऱ्यासाठी पूर्ण कर्जमुक्तीचं ते आश्वासन देतात व याचाच परिणाम म्हणून त्यांच्या भाषणांना लाखोंची गर्दी होत आहे, त्यांच्या सभांना लाखोंची गर्दी होत आहे. त्याप्रमाणेच प्रियंका गांधीही काही कमी नाहीत. त्या महिलांचे मुद्दे, शेतकऱ्यांचे मुद्दे, वंचित पीडितांचे मुद्दे हे सर्व काही पुढे घेत दहशतवादाचे मुद्दे घेऊन प्रियंका गांधी प्रत्येक भाषणातून भाजपला सेलक्या शब्दात उत्तर देत आहेत व प्रत्येक मतदाराला एक साद घालत आहेत की इंडिया आघाडी हे तुमची आहे, तुमचं तुमचं सरकार येणार आहे, तुमचं मत आम्हाला लाख मोलाचं आहे. त्याचप्रमाणे बिहारमध्ये सुद्धा तेजस्वी यादव यावेळेस एक भयानक तेजपुंज दिसत आहेत आणि त्यांची साथ इंडिया आघाडीला लाभलेली आहे. त्यांचंसुद्धा भाकीत आहे की बिहारमध्ये आम्हीच आमचे खासदार निवडून आणू व निवडणुकीनंतर आमचे काका म्हणजे नितीश कुमारसुद्धा, ज्यांना आपण पलटूराम म्हणतो, ते सुद्धा चार जूननंतर इंडिया आघाडीमध्ये समाविष्ट होतील. तसंच अखिलेश यादव यांच्याही झंझावात कमी नाही, तर तिकडं बंगालमधून ममता बॅनर्जीसुद्धा जर सी एला विरोध करत असेल इंडिया आघाडी तर आम्ही इंडिया आघाडीसोबत यायला तयार आहोत असं सरळ सरळ सांगत आहेत. यामध्ये एका नेत्यानं तर स्पष्ट सांगितलं, उत उत्तरेत हाफ आणि दक्षिणेत साफ भारतीय जनता पक्ष अशी जनता पक्षाची स्थिती आहे. त्यानंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या पतीसुद्धा खूप जाणकार विश्लेषक आहेत. त्यांचंसुद्धा आकलन असं आहे की यावेळेस इंडिया आघाडीला बहुमत मिळेल. मिळेल कोणाला हे आपल्याला कळणारच आहे, पण त्या अगोदर जी यांची रणनीती होत आहे, भारतीय जनता पक्षाला सुद्धा आपल्या यशाची खात्री आहे व त्यांनी चारसो पारचा सुरुवातीला नारा दिला होता, पण मध्यंतरी हे सर्व पाहून त्यांनी आपला चारसो पारचा नारा बंद केलेला आहे. पण विजयासमीप आपण जाऊ किंवा तीनशेपर्यंत आपण आकडा गाठू असं भारतीय जनता पक्षाला वाटत आहे. त्यातले त्यात तामिळनाडू, कर्नाटका, महाराष्ट्र, केरळा या राज्यामधून इंडिया आघाडीला भरपूर यशाची खात्री आहे आणि महाराष्ट्रात तर भारतीय जनता पक्षानं सुद्धा स्वतःची पिछेहाट मान्य केली आहे. कारण मागच्या वेळेस भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातून बेचाळीस जागा मिळाल्या होत्या, पण यावेळेस त्यांचा रथ सव्वीस ते अठ्ठावीस जागेवर थांबेल हे खुद्द भारतीय जनता पक्षच दबक्या आवाजामध्ये मान्य करीत आहे. यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे सुद्धा एकावन्न दिवस तुरुंगात राहून आल्याच्या नंतर इंडिया आघाडीच्या बाजूनं प्रत्येक सभेत बोलत असतात व आपल्या प्रचार सभांमधून यावेळेस इंडिया आघाडीलाच कसं निवडून देता आणि कशी इंडिया आघाडी निवडून येणार आहे हे स्पष्ट वक्तेपणाने सांगत आहेत. त्यांनी तर पंजाबमधून एकही जागा बी जे पीला जाणार नाही याचं ऐलान केलं आहे. तसंच दिल्लीमधल्या सातपैकी सात जागा काँग्रेस आणि आप म्हणजेच इंडिया आघाडी जिंकणार असल्याचा दावा केला आहे. आणि त्याच अनुषंगानं इंडिया आघाडीची बैठक ही येत्या एक जून रोजी होणार आहे. तुम्ही म्हणाल एक जून रोजी यांनी बैठक का ठेवली? कारण एक जून रोजी मतदानाचा सातवा टप्पा पार पडत आहे. पण या बैठकीला काही नेते हजरही राहणार नाहीत, कारण ममता बॅनर्जींनी त्यांच्या निवडणुकीचं कारण दिलं आहे किंवा आणखी काही नेते हजर राहणार नाहीत. परंतु येत्या दोन तारखेला अरविंद केजरीवाल यांना कोर्टामध्ये सरेंडर व्हायचं आहे. त्याआधी आपली मीटिंग आपण एक जूनलाच घेऊ असं त्यांनी ठरवलं. कारण यापूर्वी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये विरोधी पक्षाची कुठलीही बैठक झाली नव्हती. पण या निवडणुकीत त्यांना आपण दोनशे बहात्तरच्या समीप जाऊ किंवा दोनशे बहात्तर आकडा गाठू शकू या विजयाची खात्री असल्यामुळे त्यांनी एक जून रोजी इंडिया आघाडीची बैठक ठेवली आहे व त्या बैठकीमध्ये जर निवडून आलं तर आपला पंतप्रधान कोण असेल, आपली कार्यपद्धती काय असेल, आपली टीम कशी असेल याविषयी त्यांचं विचार मंथन होणार आहे. त्या मंथनला शरद पवारसारखे दिग्गज नेतेसुद्धा उपस्थित राहणार आहेत. मित्र हो, निवडून भारतीय जनता पार्टी येईल किंवा इंडिया आघाडी येईल हे चार जून रोजी कळेल. पण एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, जर भारतीय जनता पार्टी निवडून आली तरीही विरोधी पक्ष म्हणून इंडिया आघाडी हा कणखर विरोधी पक्ष असेल आणि जर इंडिया आघाडी निवडून आली तरी भाजप विरोधी पक्ष म्हणून एक कणखर विरोधी पक्ष असेल, भक्कम विरोधी पक्ष असेल, हे मात्र निश्चित. या निवडणुकीनं देशाला एक भक्कम विरोधी पक्ष नेता किंवा एक भक्कम विरोधी पक्ष दिला असे म्हणले तर वावगे ठरणार नाही. हे आपल्याला येत्या चार जून रोजी निकालामध्ये समजेलच. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.